रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मागील भागामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता की माझी जी मैत्रीण आहे जिने 75 लाख रुपयाची प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे आणि त्यासाठी तिने 65 लाख रुपयाचं होम लोन घेतलेलं आहे. तर आपण पुढील 20 वर्षाचं कॅल्क्युलेशन पाहिलं तर त्यामध्ये तिने 65 लाखाची जी काढलेलं आहे त्यावर तिला 65 लाखाचं व्याजही भरावं लागणार आहे. तर हेच जे गृहकर्ज जे आहे ते पूर्णतः आपण व्याजमुक्त कसं करू शकतो, साध्या म्हणजे प्रॉपर्टीच्या किमतीच्या फक्त 0.001%चा SIP ची अमाऊंट लावून दर महिन्याला. तर तिने या पद्धतीने आपण म्युच्युअल म्हणजे SIPच्या मार्गातून तिचं जे गृहकर्ज आहे ते पूर्णतः व्याजमुक्त करू शकलो आहोत. तर आता ही झाली की SIPचा मार्ग जेणेकरून आपण एक मोठी रक्कम उभी करू शकतो. तर मंडळी पहा की आपल्याला हा रूट सर्वांना माहिती आहे की SIPच्या मार्गातून आपण अनेक आपले जे काही लाईफमधले जे काही मेजर फायनान्शियल टार्गेट्स आहेत, जसं की आपल्या मुलांचे शिक्षण आहे, इव्हन आपलं घर आहे किंवा आपली रिटायरमेंट प्लॅनिंग आहे, मुलांची लग्न आहेत, तर ही अशी अनेक टार्गेट आपण SIP mutual fund SIPच्या मार्गातून कंप्लीट करू शकतो, पूर्ण करू शकतो. तर त्याचबरोबर ह्या म्युच्युअल फंडामध्ये जसं दर महिन्याला आपण पैसे भरतो SIPच्या मार्गातून, तर त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडातून दर महिन्याला आपल्याला पैसेही मिळू शकतात. तर ते कसं काय, तर SWP म्हणजे काय की सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, म्हणजे आपण एक पर्टिक्युलर लमसम अमाऊंट जर म्युच्युअल फंडामध्ये भरली तर त्यावेळी काय होतं की आपल्या नावाने एक भरपूर सारी युनिट्स एकाच वेळी जमा होतात आणि मग दर महिन्याला थोडे थोडे यातलेच युनिट्स विकून आपल्याला अमाऊंट, पर्टिक्युलर अमाऊंट जी आहे ती परत दिली जाते. तर याचं काही कॅल्क्युलेशन्स आहेत तर ते मी आपल्याला पुढे समजावून सांगते. मी फार वेळ घालवत नाही, तर आपण डायरेक्ट स्क्रीनकडे वळूया यासाठी. तर पहा की आमची NJ eWealth, njwealth.in या नावाची ही वेबसाईट आहे. आम्ही जसं तुम्हाला माहिती असेल की आम्ही NJ Wealth जे भारतातले 2 नंबरचे म्युच्युअल फंडचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, तर यांच्याबरोबर आम्ही as a mutual fund distributor म्हणून काम करतो. आणि तुम्हालाही काही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची रिक्वायरमेंट असेल, SIP करायची असेल, SWP करायची असेल, काही डिटेल माहिती हवी असेल, फायनान्शियल प्लॅनिंग करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तर यामध्ये ही जी वेबसाईट आहे याच्यामध्ये फायनान्शियल कॅल्क्युलेटर्समध्ये SWP calculator या नावाचा जो टॅब आहे याच्यामध्ये आपण काय करूया की जी माझी मैत्रिणीने जिने 65 लाख रुपये तिला व्याजमुक्त म्हणजे SIP 20 वर्ष भरून तिचे 65 लाख रुपये 18 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर 65 लाख रुपये तिचे जमा होणार आहे. तर ह्याच 65 लाख रुपयावरून ती परत एकदा त्याच्यामधून रिटर्न्स घेऊ शकते. तर ते कसे आपण हे याच्यामध्ये समजावू, SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या मार्गातून परत कसे घेऊ शकते हे इथे आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहा, तर ही जी काही 65 लाख रुपयाची गुंतवणूक आहे त्यामध्ये दर महिन्याला आपण 6% साधारणतः नियम आहे की तुमची जी काही गुंतवणुकीची जी काही लमसम रक्कम आहे त्याच्या 6% विड्रॉल घेणं तुम्ही अपेक्षित आहे. तर त्या परिस्थितीमध्ये इथे मंथली विड्रॉल अमाऊंट जी आहे ती येते 32,500 रुपये. तर ही 32,500 रुपये जी रक्कम आहे ती दर महिन्याला ती विड्रॉल तिने घेतली आणि याच्यामध्ये आपण धरूया की दर वर्षाला याच्यामध्ये साधारणतः 2% इन्क्रीमेंट आपण करत जाऊया. ओके, म्हणजे जसं आपण धरूया की हा एक फ्लॅट आहे, हा म्युच्युअल फंडाचा ई फ्लॅट आम्ही याला असं म्हणतो. तर हा ई फ्लॅट आहे आणि याच्यावर जे मिळणारं रेंट आहे तेही 2% दर वर्षाला विनासायास वाढत जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही भाडेकरू शोधायचा नाहीये, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉपर्टी टॅक्स द्यायचा नाहीये, याच्यामध्ये तुम्हाला कुठलेही मेंटेनन्स चार्जेस भरायचे नाहीयेत. आणि शिवाय मार्केटची कोणतीही परिस्थिती असो, मार्केट अप असो, डाऊन असो, आता कोरोनासारखी परिस्थिती असो, तरीही विनासायास तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत राहणार आहेत. ओके, तर यामध्ये तुम्ही एक्सपेक्टेड रिटर्न आपण काय करूया की 12% रिटर्न धरूया. यामध्ये सुरुवातीचे 30 वर्ष जे आहे, म्हणजे आज जर आजच्या परिस्थितीमध्ये जर एखाद्याने ही लमसम गुंतवणूक करणार असेल, आमचे बरेचसे जे सिनियर सिटीजन गुंतवणूकदार आहेत ते या पद्धतीच्या गुंतवणुकीमध्ये त्यांची गुंतवणूक करतात आणि जेणेकरून त्यांना मंथली त्याच्यामधून विड्रॉल मिळेल. तर आज आपण याच्यासाठी 12% रिटर्न धरतो, परंतु साधारण 20 ते 25 वर्षानंतर धरलं तर आपल्याला हेच रिटर्न साधारणतः 10% धरावे लागणार आहेत. यालाही काही कारण आहे, त्याची तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की पिन करा, मी तुम्हाला याच्यावर डिटेल माहिती देऊ शकते. ओके, याच्यानंतर एक्सपेक्टेड रिटर्न जे आहेत ते आपण 12% धरलेले आहेत. SWP start हे इमिजिएट आपण करणार आहोत आणि एक नव्हे दोन नव्हे तर पुढील 50 वर्ष, म्हणजे असं धरून चला की पूर्णतः तुमचं पेन्शन प्लॅनिंग याच्यामधनं होऊ शकणार आहे, बरोबर. तर पुढच्या 50 वर्ष आपल्याला म्हणजे 600 महिने हे 32,500 रुपये, त्यातही शिवाय 2% इन्क्रीमेंट करत आपण हे पैसे घेत जाणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पहा की जसं इथे पाहिलं की 4 एप्रिल 2075 पर्यंत ही रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत राहणार आहे. तर तुमची जी काही 65 लाख रुपयाची रक्कम आहे यामध्ये 32,500 विथ 2% इन्क्रीमेंट आफ्टर एव्हरी इयर. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर 3,29,85,967 रुपये पूर्ण या 600 महिन्याच्या कालावधीमध्ये, या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये विनासायास जमा होऊ शकतात. ओके, याच्यानंतर याशिवाय एंड ऑफ the म्हणजे 50 वर्षानंतर ही रक्कम नक्की किती वाढेल, तर ही जवळपास 70,84,04,567 रुपयापर्यंत वाढेल असं आता SWP calculator सांगतोय. तर याच्यामध्ये आता ही अमाऊंट आपल्याला थोडी कमी प्रमाणात धरावी लागेल, कारण आपण 50 वर्षाचा हिशोब धरतोय. जसं मी म्हटलं की पुढच्या 25 वर्षासाठी तुम्ही 12% धरा आणि नंतर मात्र तुम्हाला ते 10% कॅल्क्युलेट करावं लागेल. याच्यासाठी काही कारण आहेत. ओके, तर याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मी अगदी असं याच्यामध्ये वर्स्ट केस असं धरून चालते की रिटर्न्स मिळणारे जे आहेत ते 10% आहेत. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला 10% जे रिटर्न जर आपण धरले तरीही हे पहा मिळणारी रक्कम जी आहे ती 3 करोड 29 लाख रुपयेच राहणार आहे. परंतु तरीही 50 वर्षानंतर तुमची जी काही 65 लाखाची गुंतवणूक आहे ती जवळपास 18 करोड पर्यंत यामध्ये वाढणार आहे, बरोबर. तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की जे काही रिटर्न्स आहेत, म्हणजे आपण काय करतोय की 6% रिटर्न जे आहेत ते साधारणतः आपण विड्रॉल करतोय आणि उरलेले जे काही 3% असेल किंवा 5% असेल ते रिटर्न्स आपले त्याच्यावर पण ग्रो होण्यासाठी, म्युच्युअल फंडामध्ये ग्रो होण्यासाठी ठेवतोय आणि यामुळे ही रक्कम जी आहे 18 करोड 1 लाखापर्यंत वाढत जाते. याच्यामध्ये दोन गमती आहेत की आपला जो काही रेट ऑफ रिटर्न यामध्ये महत्वाचा आहे आणि दुसरं म्हणजे की दिलेला कालावधी. याच्यामध्ये लक्षात घ्या, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग हा खूप महत्वाचा रोल यामध्ये निभावतोय, हे लक्षात घ्या. तर यामध्ये आपण ऑटोमॅटिकच आपल्याला विड्रॉल हवंय म्हणून आपण त्याला टाइम देतोय, तो टाइम इथे मॅटर करतोय. सो हे पहा की म्हणजे कुठलीही प्रॉपर्टी तुम्हाला जर माहिती असेल तर साधारण पहिल्या 10 ते 15 वर्ष खूप छान त्याला अप्रिशिएशन मिळतं, पण त्यानंतर प्रॉपर्टीला फारसं अप्रिशिएशन मिळत नाही. तर हाच फायदा आपण इथे घेऊ शकतो. म्हणजे मी असं म्हणते की equity is like old wine, जेवढं तुम्ही त्याला जुनं होऊन देता तेवढं तुम्ही त्याच्यामधून जास्तीत जास्त रिटर्न्स तिथे मिळवू शकता. तर याच्याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकता. मी खाली आमचे कॉन्टॅक्ट नंबरही याच्यामध्ये दिलेले आहेत. आशा करते की सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन याविषयी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, ती समजली असेल. आवडली असेल तर नक्की आमचा हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.